Thank you very much Pandit Patil sir. तर 3 ओव्हरची मॅच, फायनल मॅच मैदानावरती आपण बघताय. एका बाजूला गोळवली 40+, दुसऱ्या बाजूला जयदुर्गा माता क्रिकेट संघ काटई 40+. तर स्वागत आहे पुनश्च सर्व लाडक्या क्रीडा रसिकांचं जय वाघेश्वर 40+ चषक देसाई 2024 मध्ये. तर टॉस जिंकलेला आहे मैदानावरती. तर गोळवली 40+ने टॉस जिंकला आणि संध्याकाळचं सत्र सूर्य अस्ताला जातो त्याच असणार आहे. आणि दोन्ही संघाने भरपूर परिश्रम केले आहेत. आज सकाळी पहिला सामना काटईने जिंकला आणि त्यांना भरपूर वेळ थांबावं लागलं, का तर कित्येकजण घरीही गेले नाही आणि त्यांनी कुठेतरी ती वाट बघितली. दुसऱ्या मॅचमध्ये परफॉर्मन्स चांगला राहिला आणि त्याचा फायदा मिळाला त्यांना आणि आता ते फायनलमध्ये. गोळवली टीमची सुरुवात आपण बघितली, मात्राडीच्या अगेन्स्ट 70 धावा चेस केल्या, त्यानंतर 69 त्यांनी चेस केल्या 4 ओव्हरच्या मॅचमध्ये कोपरच्या अगेन्स्ट. आणि दोन्ही मॅचमध्ये गोळवलीची बॅटिंग अफलातून राहिली. 28 धावा पिंट्याने कुठल्या होत्या. तर बॉलिंग मार्कवर अरविंद तयार होत आहे आणि स्ट्रायकिंग एंडला आपण बघतात अमित आणि नॉन स्ट्राईकला बाळाला बघताय. हो हो, पहिला चेंडू पायामध्ये यॉर्कर होता, अफलातून वेगाबरोबर बघा हा चेंडू किती खोलवर होता आणि इथे अमित आहेत म्हणून रक्षा करू शकले स्वतःची, कारण लेदर बॉल प्लेअर आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा डिफेन्स हे आपण बघत असतो.
हा चेंडू हवेत, मिस टायमिंग झालाय, बाई येत आहे धावात, पण हा चेंडू पडलाय अगदी मागे मिडॉन आणि मिडऑफच्या मधोमध. 2 धावा येत आहेत आणि 2 धावेने अकाउंट अमितचं ओपन होतं आहे, गोळवलीचं ओपन होतं आहे. नक्की दोन्ही संघ समाधानी असतील, अंतिम फेरीमध्ये पोहोचलेले आहेत आणि इथून आता जी मेहनत दिवसभर केलेली आहे ना त्याचं फळ त्यांना आता इथपर्यंत पोहोचल्यानंतर मिळणार आहे. पण बघूया पहिला क्रमांक कोणाला मिळतोय. हो, चेंडू ऑफस्टंपवरती होता. व्हेरिएशन आपण बघितले. पहिला चेंडू यॉर्कर आपण बघितला, दुसरा चेंडू थोडासा पुढे ठेवला, हा चेंडू थोडासा दूर ठेवला. 3 चेंडू 3 प्रकारचे दाखवले त्या ठिकाणी अरविंदने. धावसंख्या धावफलकावरती 2. हा चेंडू शॉर्ट लेगला फिल्डर आहेत, वेल स्टॉप, एकच धाव येईल. 4 बॉलमध्ये 3 धावा आतापर्यंत आलेल्या आहेत. गोलंदाजी चांगली आहे, काटईचा प्रयत्न असेल कमीत कमी धावांती रोखण्याचा, तर दुसऱ्या बाजूला त्याच्या विपरीत प्रयत्न असेल जास्तीत जास्त धावा करण्याचा. आणि मैदानावरती आता मात्र ही FINAL_MATCH, संध्याकाळचं सत्र, सूर्य अस्ताला हळूहळू चाललाय आणि थोड्याच वेळात इथे अंधार पसरेल, त्यामुळे आपण थोडीशी घाई करायची आहे. सकाळी 10 वाजता मॅचेस सुरू झाले, खरं तर लवकर मॅच सुरू झाले त्या कारणास्तव 5 ओव्हरच्या मॅचेस या ठिकाणी आपण पहिल्या 5 मॅच 5 ओव्हरच्या खेळवल्या आणि त्यानंतर जशी द्वितीय फेरी सुरू झाली आपण 4 ओव्हरच्या मॅचेस केल्या, पण फायनल मॅचला आपल्या 3 ओव्हर कराव्या लागल्या कारण की अंधार पसरत चालला आहे, त्याचा अंदाज घेतला आयोजकांनी आणि 3 ओव्हरची मॅच खेळवण्याचा प्रयत्न झाला. हा चेंडू यावेळेस लॉंग ऑफच्या दिशेने बाळाच्या बॅटमधून येतोय पहिला षटकार
बाला भयानक फॉर्म मध्ये आहे.
आणि बाळाने आज इम्प्रेस केलंय, जबरदस्त बॅटिंग केली आहे. डाव्या हाताचा एक अत्यंत आक्रमक विस्फोटक फलंदाज च्या दिवसामध्ये अमित असेल, बाळा असेल, पेंट्या असेल, सगळ्यांनीच इम्प्रेस केले आणि तीच मेहनत आता त्यांना अंतिम फेरीमध्ये घेऊन आलेली आहे आणि इथून आणखीन मेहनत केली तर पहिल्या क्रमांकाचं करंडक उचलतील. यावेळेस मात्र कॉट बिहाइंड, काय कमबॅक आहे मैदानावरती आपण बघतायत. अरविंदचा षटकार लगावला होता बाळाने, पुढच्या चेंडूवरती पलटवार, हा चेंडू ऑफ स्टंपवरनं बाहेर काढण्याचा प्रयत्न, बॅटची आउटसाइड एज आणि अशा प्रकारे 9 वरती पहिला गडी बाद झालाय. षटक संपलंय पहिलं आणि 9 धावा धावफलकावरती बघतो आपण गोळवली टीमच्या. अजूनही 2 ओव्हरचा खेळ शिल्लक आहे आणि मैदानावरती बॅटर येतात यावेळेस पेंट्या. डाव्या बाजूलाही प्रेक्षकांची गर्दी आपण बघतायत. यूट्यूबवरती ओम साई MTC modern tennis क्रिकेटवरती जे प्रेक्षक आमच्यासोबत जोडले गेले आहेत त्यांचंही मॉडर्न टेनिस क्रिकेट परिवारामध्ये स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर करा आणि आपल्या एखाद्या सबस्क्राईबने आपला एखादा तरुण पुढे जात असेल, त्याची प्रगती होत असेल, त्याला मोटिवेशन मिळत असेल तर सबस्क्राईब करा, हरकत नाही आणि त्यात तुमचाही फायदा आहे. MTC कुठेही स्पर्धा कव्हर करत असेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. बॅटर मैदानावरती पिंट्या येतात, बॉलिंग मार्कवर मनोज आहेत. धावा धावफलकावरती 9. मनोज पाटील तयार होतील. स्ट्राईकला अमित गायकर एजी. हो, पहिला चेंडू लॉंग ऑफच्या दिशेने खेळलेला आहे, तिथे झेल सुटलेला आहे मला वाटतं आणि 4 धावा येत आहेत, कारण डाव्या बाजूला स्क्रीन आहे, आम्हाला ते दिसलं नाही, पण इथून पंचांनी सिग्नल केलं आहे की या 4 धावा आहेत आणि या 4 धावेने या षटकाचा प्रारंभ होतोय. धावसंख्या 13. ऑफस्टंपवरती होता आणि लॉंग ऑफच्या वरून खेळण्याचा प्रयत्न झाला होता, झेल बाद होऊ शकले असते, पण बघा सोपा झेल ड्रॉप झाला. यावेळेस मात्र चेंडू मिड विकेटला, तिथेही झाला झेल ड्रॉप. 2 झेल ड्रॉप, 2 जीवनदाना. FINAL_MATCH तुम्ही खेळतायत, या चुका तुम्हाला पहिल्या क्रमांकावरनं थेट दुसऱ्या क्रमांकावरती आणतील, कारण 2 झेल आणि दोन्ही झेल आपण बघितले, एका झेल ड्रॉप झाल्यानंतर 4 आल्या आणि दुसरा झेल ड्रॉप झाल्यावर 2 आल्या. 15 धावा धावफलकावरती आहेत. मनोज, हा चेंडू अलंग the ground गेलाय, तिथे राजेशकडनं झाले चूक, पुन्हा एकदा 2 धावा. फिल्डिंगमध्ये चुका होत आहेत का जरा मनोज निराश असतील, कारण की आपण बघितले 3 चेंडू, तिन्ही चेंडूवरती मिसफिल्ड झालेले आहे. एका चेंडूवरती चौकार आला, झेल सुटल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती 2 धावा आल्या आणि तिसऱ्या चेंडूवरती ग्राउंड फिल्डिंग करत असताना चूक झाली, तिथेही 2 धावा आल्या. पुढे येत आहेत, ऑन साईडला टर्न केलंय आणि गॅपमधून गेलाय चेंडू सीमारेषे बाहेर, चौकार, झेल सुटले 2 आणि कुठेतरी त्याचा फायदा आता अमित करत असताना धावसंख्येला गती देतो. 21 धावा झालेली आहेत. ॲक्शन रिप्ले फ्रंट फुटवरती आले, डान्सिंग डाऊन the wicket, फुटवर्कचा खूप चांगला वापर आणि गॅपमध्ये हा चेंडू गेलाय दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या आवाक्याच्या बाहेर. 21 धावा धावफलकावरती आहेत. हा चेंडू सरळ लॉंग ऑफला येतोय, अरविंद तिथे आहेत. यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण अरविंदचा, केवळ एकच धाव मिळेल. धावसंख्या धावफलकावरती 22. एक विकेट आपण बघताय अमित बाळाच्या रूपाने ती विकेट पडलेली आहे. 22 धावा आहेत. षटक क्रमांक दुसरं प्रगतीपथावरती 4 चेंडू झालेले आहेत, 5 झालेले आहेत, माफ करा. 1 to go.
फुलटॉस लॉंग ऑनला इथे झेल टिपलाय, चांगला झेल सोमनाथ होते I think त्या ठिकाणी. आणि अशा प्रकारे आपण बघताय दुसऱ्या विकेटचा पतन. मैदानावरती फलंदाज बाद होतोय पिंट्या. धावा धाव फलकती 22, 2 विकेट आणि 2 ओव्हर. 22 वरती 2, 2 ओव्हर झालेले आहेत. आणि बघू शकाल ॲक्शन रिप्लेमध्ये सुंदर झेल टिपलेला आहे आणि पिंट्याला जावं लागेल डगआउटमध्ये. 2 ओव्हरमध्ये 22, धावांची गती 11.00. या ओव्हरमध्ये 13 धावा आल्या, मागच्या ओव्हरमध्ये 9 आल्या होत्या. आणि आता बघूया अंतिम ओव्हरमध्ये जर 30+ धावा झाल्या तर एक चांगली बॅटल रंगू शकते, दोघांमध्ये एक चांगली जुगलबंदी रंगू शकते. कारण दुसऱ्या बाजूला बॅटिंगमध्ये आज इम्प्रेस केले आणि दोन्ही संघांचा विचार केला तर त्यांच्या टॉप ऑर्डरच्या बॅट्समननी धावा केलेले आहेत. अमितने केल्या धावा, पिंट्याने केलेल्या आहेत, बाळाने धावा केल्या आहेत. दुसऱ्या बाजूला राजेशने, अरविंदने, शिवाजी पाटीलने देखील धावा केलेल्या आहेत. मनोजने काही आकर्षक फटके सजवलेले आहेत. पण बघूया, आणि बाईच्या बॅटमधून आपण एका मॅचमध्ये 6 धावा बघितलेले आहेत. पण बघूया इथून कुठपर्यंत मजल मारतोय गोळवली 40+. आजचा दिवस या दोन्ही संघांसाठी खूप चांगला राहिलेला आहे. बाईंचा नेहमी प्रश्न असायचा की माझा संघ कधी आम्हाला एखादी ट्रॉफी भेटेल, कामगिरी होत नव्हती. पण अरविंदच्या येण्याने संघाला एक वेगळी ताकद मिळालेली आहे. राजेशही खूप चांगली बॅटिंग करतोय. रितेश नवीन बॅटर मैदानावरती येत आहे नॉन स्ट्राईक एंडला. स्ट्राईकला आपण बघतायत अमित, बॉलिंग मार्कवर केशव चौधरी, केशव महाराज. बॅटची एज, यावेळेस चेंडू मागे गेलाय. चांगलं क्षेत्ररक्षण, एकच धाव येते. धावसंख्या धावफलक होती 23. आता रितेश स्ट्रायकिंग एंडला येत आहे आणि 5 बॉल शिल्लक आहेत. तर नितीन पाटीलचे दोन्ही सुपुत्र कधी कोल्ड्रिंक पितात, कधी पाणी पितात, कधी चहाचा आनंद घेतात. बाटलीमध्ये चहा भरलाय बघा. हे फक्त नितीन पाटीलचेच मुलं करू शकतात. स्क्वेअर लेगला चेंडू गेलेला आहे, त्यांच्याकडे ती कला आहे. क्रिकेटवरती प्रचंड प्रेम आहे, चांगलं क्रिकेट खेळतील दोघांकडे. तसं बघितल्यानंतर मला लक्षात येतं. आणि चहाची पूर्णपणे ही बॉटल पाण्याची चहामध्ये भरलेली आहे आणि आस्वाद घेत आहेत. कोल्ड टी त्याला पूर्ण थंड केलं असेल. धावा झाल्या आता 25, 2 विकेटवरती. चेंडू बॅक टू the bowler. इथे चूक झाली आहे. गुड फिल्डिंग, बाईंचं चांगलं क्षेत्ररक्षण. आणि बाई मेहनत करतात बघा. चेंडू त्यांच्या जवळपास आला ना की ते वेगाने धावतात, प्रयत्न करतात, 100% एफर्ट्स येत आहेत. त्यांना माहीत आहे या संघाचा खरं तर मी आधारस्तंभ आहे. मी चांगलं काम केलं तर इतर खेळाडू मोटिवेट होतील, तेही चांगली कामगिरी करतील. धावा 26 धावफलकावरती.
दिशा दिली आहे, चेंडूला बॅकवर्ड स्क्वेअर लेगला पाठवलंय. आउटफील्ड फास्ट आहे, चेंडू थांबणार नाही, जाईल सीमारेषेबाहेर. 4 धावा येतील आणि या 4 धावेने संघाची धावसंख्या गोळवली 40+ची जाऊन पोहोचली ती 30च्या घरामध्ये. अमित खूप चांगली बॅटिंग करतोय, 21 वरती तो नाबाद आहे. इम्प्रोव्हायझेशन क्रिकेट दाखवतोय. शफल झाला होता ऑफस्टंपच्या थोडा बाहेर आला होता आणि तिथून हा चेंडूही त्याला या फटक्यासाठी पोषक मिळाला, अनुकूल मिळाला, फुलटॉस झाला आणि तिथेच खेळायचं होतं खरं तर. बघा ॲक्शन रिप्लेमध्ये दाखवत आहे आणि सातत्याने ओमसाई MTC एक फटक्याचा रिप्लाय तुम्हाला 2, 3, 4 वेळा दाखवत आहेत नेहमी आणि हे रिप्लाय यूट्यूबवरती नेहमीच प्रत्येकाला बघण्यासाठी आवडतात. हा चेंडू वाईट बॉल आहे. धावसंख्या धावफलकावरती 31. यावरची 2 चेंडू शेष आहेत. अमित अजूनही खेळपट्टीवरती सलामीला आलेला बॅटर चांगली बॅटिंग करतोय. हो, यावेळेस बोल्ड होत आहेत. अमितला बाद व्हावं लागेल. मैदानावरती तिसरा धक्का लागतोय. बघू शकाल ॲक्शन रिप्लेमध्ये थोडासा वेगाने चेंडू फेकला होता, पुढे आले होते पण स्वतःला यॉर्क करून घेतला आणि अशा प्रकारे हा तिसरा गडी बाद होते गोळवली 40+चा 31 वरती. चेंडू सोमनाथ तिथे दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा झाल्या, तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय पण इथे फलंदाज बाद होतील आणि या 2 धावेने धावसंख्या धावफलकावरती बघतो आपण एकूण झालेली आहे ती 33 आणि 34 धावांचं टार्गेट पूर्ण करायचं आहे. जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटी 40+ला रिक्वायर्ड रेट 11.33 ही आवश्यक धावगती. चेसिंग रन रेट त्यांना इथून आहे 11.33चा. FINAL_MATCH आहे आणि जो जिंकेल तो चॅम्पियन ठरेल जय वाघेश्वर 40+ चषक देसाई 2024चा. आणि उजव्या बाजूला आपण हे सुंदर चषक बघतायत. हे चषक आम्हाला आमचे लाडके आदरणीय गुरुनाथ साहू मात्रे गुरुदादांनी दिलेले आहेत. प्रथम, द्वितीय, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक आणि मालिकावीर असे एकूण 5 ट्रॉफीज त्यांच्या वतीने देण्यात आलेले आहेत, 6 ट्रॉफीज. आणि त्याचबरोबर प्रत्येक मॅचसाठी सामनावीर स्वर्गीय रिची सुखदेव म्हात्रे, रिचीच्या आठवणी खातर सुखदेव काकांनी मॅन ऑफ the मॅचच्या ट्रॉफीज दिलेली आहेत. त्याचबरोबर अर्जुनभाई या ठिकाणी आहेत. खरं तरी तिन्ही व्यक्ती आपल्यासोबत आहेत. अर्जुनभाई पाटील कल्याण डोंबिवली ग्रामीण 40+ क्रिकेट संघटनेचे एक कार्यसम्राट अध्यक्ष म्हणून ज्यांची ख्याती आहे. शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून नेहमी त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय असले तरी बाईंनी क्रिकेटवरचं प्रेम कधीच बाईंचं कमी झालं नाही. क्रिकेटवरती त्यांचं नितांत प्रेम राहिलं आहे. जेव्हा जेव्हा क्रिकेटसाठी जे जे करायचं आहे ते ते बाई नेहमी करत असतात आणि आज या स्पर्धेलाही त्यांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर आदरणीय उमेश आनंद पाटील जे देसाई गावचे आहेत, 33 धावा झाले, 34चं टार्गेट आहे. तर श्री उमेश आनंद पाटील देसाई गाव याचकडून पिण्याच्या पाण्यासाठी लागणाऱ्या ज्या बॉटल्स आहेत बिस्लेरी, ते आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्यांचे मनापासून आभार. आणि ज्यांनी ज्यांनी कळत न कळतपणे कधी कोणाचं नाव राहिलं असेल दिलगिरी व्यक्त करतोय. अंपायरिंग खूप चांगले झालेले आहे. आज श्याम भोईर आपण यांना बघतात, बळीरामला बघितला, जितू होते अंपायरच्या भूमिकेत, नितीन पाटील होते, सगळ्यांचीच मेहनत आहे, त्यांच्या सोबतीला सगळेजण होते. अनिल पाटील यांचंही खूप चांगलं योगदान राहिलेलं आहे. या सगळ्यांचा आपण आभार व्यक्त करूया, आभार व्यक्त करूया. ओम साई MTCचा अत्यंत चांगल्या पद्धतीने टेलिकास्ट आजच्या दिवसामध्ये त्यांनी प्रेक्षकांपर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून स्मार्ट TV, स्मार्टफोनवरती पोहोचवलेलं आहे. त्यांचे आपण कौतुक करूया. रोशन पराड, सागर, भावेश तिघांची चांगली कामगिरी आणि त्याचबरोबर कॉमेंटेटर म्हणून आज खूप चांगली कामगिरी राहिली. पंडित दादा पाटील 40+मध्ये आवाज सातत्याने तुम्ही ऐकत असता आणि पंडित दादांना शेड्यूल खूप व्यस्त आहे. त्यांची नोटबुक बघितली ना, त्यात येणाऱ्या स्पर्धांचे सगळे लॉट्स लिहिलेले आहेत, वेळापत्रक पूर्णपणे लिहिलेलं आहे, पूर्ण तयारीनिशी एकत्र पंडित दादा असतात. आणि कुठल्याही कलाकाराने म्हणा, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा जे प्लॅनिंग आहे तुम्हाला करावं लागतं.
3 बॉल 4 बॉल नेले.
तर बघा, नितीन पाटीलच्या मुलाचं कौतुक आम्ही जरा जास्तच केलं. चहाची बॉटल फेकली त्यांनी वरून अशी आणि तो चहा पंडितदादाच्या डायरीबद्दल म्हणत होता, त्याच्यावरती चहा पडला. म्हणजे काय सांगणार, तर काही थेंब उडलेले आहेत. पंडितदादा म्हणजे थोडेसे आक्रमक आहेत, पण समजून घेतील. तर या आपण ऐकूया पंडितदादांना. शेवटचं सत्र, अंतिम मॅच, बघूया चॅम्पियन कोण होणार, काटे की गोळवली. मैत्रीचे संबंध जरूर आहेत, पण इथून ही ट्रॉफी फार महत्त्वाची आहे आणि मैदानावरती अजिबात ही मैत्री निभवली जाणार नाही. काटई पलटवार करेल. इथून काटईला 34 करायचे आहेत, पण गोळवली त्या रोखण्यासाठी जे जे शक्य आहे ते ते या मैदानावरती करण्यासाठी तयार आहे. कारण पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी घेऊन जाताना गावामध्ये एक वेगळा जल्लोष असेल. असं नाही की दुसऱ्या क्रमांकालाही जल्लोष केला जाईल, पण पहिला क्रमांक नेहमी महत्त्वाचा असतो आणि या पहिल्या क्रमांकासाठी एक जुगलबंदी सुरू होते. आणि द्वितीय सत्रामध्ये या सामन्याचं भवितव्य काय असणार आहे त्याचं वर्णन घेऊन येतील आपल्यासमोर पंडित पाटील. या ठिकाणी मला बोलावलं कॉमेडीसाठी.
संपूर्ण आयोजन कमिटीचा आभार व्यक्त करतोय. हनुमान पाटील असतील, नितीन पाटील, सगळ्यांचाच आभार. सुखदेव काका म्हात्रे असतील, सगळ्यांचा आभार व्यक्त करतोय आणि घेऊन चालतोय पंडित पाटील यांच्याकडे. धन्यवाद.
धन्यवाद विनोद पाटील. अंतिम फेरीचा सामना, मेगा फायनलचा सामना आपण पाहतोय तो गोलवली विपक्ष काटे. 18 चेंडू आणि 34ची गरज. बाळा तयार, left arm round the wicket. पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, सिंगल आली आहे. स्वतःचा अकाउंट ओपन करतात. 3 षटकांमध्ये पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना काटे संघाने धावा कुठल्या त्या 33, गोलवली संघाने 34 धावांचं लक्ष ठेवलं काटे संघासमोर.
स्ट्राईकला कोण होता पहिला?
मनोज पाटील स्ट्राईक एंडला. 17 चेंडू 33ची गरज. बाळा left arm round the wicket. खोलट टप्प्याचा चेंडू ऑफ साईडला खेळतात. अमित गायकर वेगानं आले, दुसरीचा नक्कीच प्रयत्न करतील दोन्ही फलंदाज. तोपर्यंत धावा येतात त्या 2, धावसंख्या पोहोचली ती 3 वर. चेंडू फेक चांगल्या पद्धतीने करतात. आज दोन संघांनी चांगली कामगिरी केली आहे. काटे संघानं आणि गोलोली संघानं अंतिम फेरीत दाखल झालेत आणि 3 षटकांची लढत आपण पाहतो. पहिल्या सत्रामध्ये गोलोली संघानं 33 धावा कुठल्या 34चं लक्ष घेऊन इथं सलामीची जोडी मैदानात उतरली आहे. बिनबाद 3. Amit left arm round the wicket. बाळा येतात, खोलट टप्प्याचा चेंडू सातत्याने मारा केला जातो. अमित वेगाने येत आहेत. गुड फिल्डिंग, क्षेत्ररक्षण चांगलं होतं. पहिल्या सत्रामध्ये अमित गायकर यांनी चांगली फलंदाजी केली. संघ अडचणीत असताना संघाला सावरलं. 3 षटकांमध्ये संघाला नेऊन पोहोचवलं 33 धावांवर आणि 34चं लक्ष घेऊन इथं राजेश पाटील आणि मनोज पाटील ही जोडी आपण पाहतो. धावसंख्या पोहोचली ती 4 वर. आतापर्यंत 3 चेंडूंमध्ये बाळाने फक्त 4 धावा खर्च केल्यात. पुन्हा एकदा तयार, दिशा भरकरतायत. गोलंदाजाचं कौतुक झालं, त्यानंतर हातावर नियंत्रण ठेवणं कठीण गेलं. धावसंख्या 5 वर पोहोचली आहे. श्याम भोईर आपण पाहतो पंच म्हणून आजच्या दिवसात श्याम भोईर असतील, बलराम पाटील असतील, जितू पाटील असतील, नितीन पाटील असतील, पंच म्हणून चांगली कामगिरी राहिली आहे. 5 धावा धावफलकावर. लो फुलटॉस ऑफ साईडला खेळलेत. राजेश पाटीलनं आज फलंदाज म्हणून चांगली कामगिरी केली आहे स्पर्धेमध्ये. पहिल्या सामन्यापासून या फलंदाजानं चांगली कामगिरी केली आहे. 4 धावा आल्या धावफलकावर, एकूण टोटल धावसंख्या पोहोचते ती 9 वर. सुरुवात चांगली झाली आहे, एकही गडी गमावलेला नाही. काटे संघाने जमीची बाजू असेल, मात्र इथून तुम्हाला ही भागीदारी फुलते बहरते, इथून भागीदारी तोडण्याचं काम बाळाला करावं लागेल. पहिल्या 3 चेंडूंमध्ये चांगली गोलंदाजी राहिली, फक्त 4 धावा खर्च केल्या होत्या. पुढच्या चेंडूवर आलाय तो चौकार.
9 9.
ऑफ साईडला खेळलेत, कदाचित हा लागोपाठ दुसरा चौकार येऊ शकतो. आलाय, जबरदस्त फलंदाजी. समोर 34 धावांचं लक्ष ठेवलं गोलोली संघाने, त्या लक्षाचा पाठलाग करत असताना धावसंख्या आपण पाहतो धाव फलकावर बिनबाद 13 धावा.
बरोबर आहे ना?
आतापर्यंत 5 चेंडूंमध्ये या 2 फलंदाजांनी 13 धावा एकवटल्यात. आता मात्र ते चेंडू शिल्लक असतील ते 13 आणि धावांची गरज असेल 21. प्रयत्न करतात राजेश पाटील. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो मनोज पाटील. बाळा left arm round the wicket. 13 चेंडू 21ची गरज. ऑन साईडला खेळतात रितेश आलेत. गुड फिल्डिंग, फक्त सिंगल आले. षटक क्रमांक पहिलं इथं संपन्न झालंय. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण पाहतो धावफलकावर बिनबाद 14 धावा. आता मात्र 12 चेंडू आणि 20 धावांची गरज असेल. तर आजच्या दिवसात समालोचक म्हणून ज्यांच्या माध्यमातून आपण चांगली कामगिरी पाहिली ते आमचे मित्र, आमचे सहकारी विनोद पाटील भोपर यांचा सन्मान इथं केला जातोय. आयोजक नितीन पाटील यांच्या शुभ हस्ते विनोद पाटील यांचा इथं सन्मान केला जातो. एक चांगले समालोचक, एक चांगले गीतकार, 70 ते 75 गाणी त्यांनी लिहिली आहेत आणि एक चांगले सूत्रसंचालक सुद्धा आहेत. हनुमान पाटील आणि नितीन पाटील आयोजकांच्या वतीनं, दोन आयोजकांच्या वतीने इथं विनोद पाटील यांचा सन्मान केला जातो आहे. षटक क्रमांक पहिलं इथं संपन्न झालं. गोलंदाज होते आपण पाहिलं बाळाने धावा खर्च केल्या 14.
आता पिंट्या
आता मात्र 2 षटकं उरले, 12 चेंडूचा खेळ उरला आणि धावांची गरज असेल 20.
बॉलर पिंट्या.
पिंट्या आलेत, स्ट्रायकिंगला राजेश. अंतिम फेरीचा सामना आपण पाहतो, मेगा फायनलचा सामना, गोलवली विपक्ष काटई. 12 चेंडू 20ची गरज. पिंट्या तयार, right arm round the wicket. On साईडला खेळतात, इथं मात्र बाळा सीमारेषेवर आपण पाहतोय. दुसरीचा प्रयत्न करतात दोन्ही फलंदाज. मनोज पाटीलचं कौतुक करावं लागेल, वेगानं आले. धावा आहेत 2, धावसंख्या पोहोचली ती 16वर. आता मात्र 11 चेंडू आणि 18ची गरज. चांगली फलंदाजी राजेश पाटीलला आपण पाहतो स्ट्राईक एंडला. फुलटॉस चेंडू ऑन साईडला टोस केला, राजेश पाटीलने ठोकलाय हा षटकार.
बॉल पण जाते आतमध्ये.
जबरदस्त फलंदाजी राजेश पाटील असतील, अरविंद पाटील असतील, मनोज पाटील असतील, ॲज अ फलंदाज म्हणून आज या 3 फलंदाजांची कामगिरी चांगली राहिली आहे. आता मात्र चेंडू उरले ते 10 आणि धावांची गरज असेल 12. पिंट्या पुन्हा एकदा तयार. खोलट टप्प्याचा चेंडू, गुड फिल्डिंग. तोपर्यंत सिंगल आली आहे बॅटकटच्या स्वरूपात. धावसंख्या पोहोचली होती
24 या 23.
23 वर. 9 चेंडू 11ची गरज. हे 3 चेंडू जर चांगल्या पद्धतीने रिलीज केले तर शेवटच्या षटकामध्ये सामन्यामध्ये मजा येईल. समोर खेळल्यात मनोज पाटील, ग्रामीण क्रिकेटचा बाहुबली का म्हटलं जातं त्याचं उत्तम प्रात्यक्षिक आपण पाहतो. मनोज पाटीलने ठोकला इथं षटकार आणि सामना पूर्णपणे खुला करून ठेवलाय. आता मात्र चेंडू उरल्यात ते 8 आणि धावांची गरज असेल
बरोबर आहे का? 5.
8 चेंडू आणि 5 धावांची गरज. जबरदस्त फलंदाजी.
मंडप झाल्यावर निघाल.
मनोज पाटील, राजेश पाटील, अरविंद पाटील या 3 फलंदाजांनी इम्प्रेसिव्ह फलंदाजी केली. शिवाजीने सुद्धा चांगली फलंदाजी केली आहे. पहिल्या सत्रामध्ये 33 धावांना रोखून ठेवलं गोलवली संघाला. गुड बॉलिंग, गुड बॉलिंग, चांगली गोलंदाजी. डॉट बॉलची समाप्ती होते. 7 चेंडू आणि 5ची गरज. हा चेंडू जर निर्धाव गेला तर सामन्यात शेवटच्या षटकामध्ये मजा येईल. मात्र मनोज पाटील कशा पद्धतीने हा चेंडू खेळतात ते पाहावं लागेल. 7 चेंडू 5ची गरज. बिग फाईट सामना आपण पाहतो. काटे विपक्ष गोलवली. पिंट्या तयार, right round the wicket. Good bowling. Dot बॉलची समाप्ती झाली का पाहायचं, मात्र मनोज इथं स्वतःहून बाहेर निघतात. धक्का दिला तर गोलंदाज पिंट्यानं. आता मात्र 6 चेंडून 5ची गरज. सामना संपला नाहीये. षटकार ठोकला होता मनोज पाटीलने, चांगली फलंदाजी करत होते, मात्र लागोपाठचे 2 चेंडू निर्धाव खेळलेत. शेवटच्या षटकामध्ये कोणत्या गोलंदाजाचा वापर करतायत संघनायक आपण पाहतोय अमित गायकर. 6 चेंडूंमध्ये 5ची गरज, चेसिंग कंपल्सरी.
चांगला मेहनत केलं बरोबर प्रामाणिकपणे. त्याला सांगितलं तुझा त्याला दिला तर बोलतो नाही माझ्या ओळखी आहे.
12 चेंडूंमध्ये 21 धावांची गरज होती. मागच्या षटकामध्ये आपण पाहिलं 13 धावा खर्च केल्या गोलंदाज पिंट्यानं, मात्र इथं षटकार खाल्ल्यानंतर लागोपाठचे 2 चेंडू निर्धाव हाताळले. स्वतः येत आहेत संघनायक, लीडर ऑफ the front संघनायक येतो गोलंदाजी करण्यासाठी. 6 चेंडूंमध्ये 5 धावांचा बचाव अमित गायकर करतील का? नवीन फलंदाज स्ट्राईक एंडला आपण पाहतोय राजेश पाटील, नॉन स्ट्राईक एंडला आपण पाहतो नवीन फलंदाज अरविंद पाटील. 6 चेंडू 5ची गरज. Amit Gaikar right arm over the wicket. पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू ऑफ साईडला खेळतात, क्षेत्ररक्षक वेगाने येतात, रितेश दुसरीचा प्रयत्न करतील, अरविंद पुढे सरकतात. रनिंग बिटवीन the wicket अतिशय चांगल्या पद्धतीने साधली जाते. तोपर्यंत धावा आल्यात त्या 2. आता मात्र उरले चेंडू ते 5 आणि धावांची गरज असेल 3. विजयाच्या उंबरठ्यावर आपण पाहतो जयदुर्गा माता 11 40+ काटई संघ विजयापासून 3 धावा दूर. 5 चेंडूंमध्ये 3 धावांचा डिफेन्स करायचा गोलिवली संघाला, तर 5 चेंडूंमध्ये 3 धावा करायच्या आहेत त्या काटई संघाला. 1-2 चेंडू निर्धाव गेले तर सामन्यात मजा येईल. बघूया, प्रयत्न करावे लागतील अमितला. भरपूर वर्षाचा अनुभव अमितच्या पाठीशी असताना मात्र अमित कशी गोलंदाजी करतात ते पाहायचं आहे. पुन्हा एकदा तयार. इथं मात्र एज लागून चेंडू पडतो नो मॅच लँड मध्ये. तोपर्यंत धावा आली ती सिंगल. आता मात्र चेंडू उरले ते 4 आणि धावांची गरज असेल फक्त 2. विजयापासून 2 धावा दूर काटई संघ. 4 चेंडूंमध्ये 2 धावांचा बचाव करायचा तो गोलिवली संघाला. अमितला मात्र एकात 2 चेंडू निर्धाव टाकावे लागतील. जर 1-2 चेंडू निर्धाव गेले तर सामन्यात मजा येईल.
4 चेंडू 2ची गरज. इथे मात्र यष्टीरक्षकाने चूक केली आहे. चेंडू चांगल्या पद्धतीने रिलीज केला होता. धावांची इथं बरोबरी झाली आहे. धावा आपण पाहतो धाव फलकावर 33, 3 चेंडूंमध्ये फक्त एका धावेची गरज. 34 धावांचं लक्ष ठेवलंय ते गोलवली संघानं काटे संघासमोर लक्षाचा पाठलाग करत असताना 3 चेंडू एका धावेची गरज. इथं मात्र ऑफसाईडला खेळलेत अशा पद्धतीनं इथं काटई संघ जय दुर्गा माता 40+ काटई संघ या स्पर्धेचा चॅम्पियन ठरलाय. जय वाघेश्वर 40+ चषक 2024 एक दिवसीय स्पर्धा आणि या स्पर्धेचा चॅम्पियन ठरलाय तो जय दुर्गा माता 11 40+ काटे संघ, भाईंचा संघ इथे चॅम्पियन ठरलाय.
अंपायरला स्टंप आणा, स्टंप.
आणि बघा पंचांना विनंती असेल स्टंप घेऊन या बलराम पाटील. बरेच दिवस भाईंनी जे स्वप्न पाहिलं होतं ते भाईंचं स्वप्न पूर्ण झालंय आणि या स्पर्धेचा चॅम्पियन ठरलाय तो आपल्या इथं आपण पाहतोय तो जय दुर्गा माता 11 40+ काटे संघ उपविजेता ठरलाय तो जय हनुमान 40+ गोलवले संघ. दोन्ही संघांचं अभिनंदन.
तर अंतिम मॅच या ठिकाणी संपन्न झाली.